चार दिवस गावात.
नमस्कार. नमस्कार भाऊसाहेब दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. काही नाही भाऊसाहेब दादा, गणपतीची आरती होती बरं का, आरती करून आलोत, ते प्रसाद खाऊ लागलात. सोनपापडीचा प्रसाद आहे. झालं का जेवण ते? जेवण झालं का? आलात का ऑफिसवरून घरी? रामकृष्ण हरी भरकांडे दादा, झालं का जेवण तुमचं? 2 नंबर लाईक डन. धन्यवाद दादा. जेवण झालं का? नाही अजून. आला नाही का मग भाऊसाहेब दादा कामावरून?
मम्मी.
हो. राजेश दादा नमस्कार. संजय दादा नमस्कार. झालंय जेवण? गणपती बाप्पा बसला, प्रसाद खाल्लाय, आता आरती करून आलोत. जेवण नाही झालं. बर बर. भरकांडे दादा, बघितला तुमचा गणपती लक्ष्म्या. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी. राजेश दादा धन्यवाद. राजेश दादा, एका तासाने पोहोचेल घरी. अरे बापरे, उशीर होते मग. तोपर्यंत वहिनीचा स्वयंपाक हे ते रेडी राहते ना.
आवाज गेला. आता येते, आता येते बरं का दादा आवाज. भाऊसाहेब दादा नमस्कार म्हणते तर दादा. अनुज दादा नमस्कार. अनुज दादा नाही हो, लहान आहे मी, एवढा प्रणाम घालत जाऊ नका. असं का लहान असं का मोठा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. हो भाऊसाहेब दादा. बाळू नमस्कार. झालं का बाळू तुझं जेवण? हा बंद कर गॅस. राजेश दादा नमस्कार. राजा पंढरीचा दादा नमस्कार म्हणतेत. रेखाताई नमस्कार. रेखाताई, रेखाताई नमस्कार म्हणते तर फरकांडे दादा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय हो. मुलं बरी आहेत का ताई? हो हो, चांगले तर, चांगले तर दादा. राजेश दादा सगळे चांगले तर. काय म्हणतात संजय दादा? नाही समजली कमेंट मला. सर्व युट्यूब फॅमिलीला नमस्कार. फरकंडे दादाचा, राजा पंढरीचा दादांचा सगळ्यांना नमस्कार. पुष्पा ताई साहेब नमस्कार. श्री स्वामी समर्थ. झालंय का जेवण? काय काम चालू आहेत बाळू तुझे आता शेतातले? शिला वहिनी लाईव्ह चालू झालेली आहे, लवकरात लवकर मोबाईलकडे यावे. संजय दादा बोलवायलेत आणि मी पण बोलवायले. शिला वहिनी झाला का स्वयंपाक? अनुज दादा म्हणणार झोपलाय, नाही तर मोबाईल हातामध्ये घेऊ देत नाही अनुज दादा मला, मीच बघतो म्हणते. मी आळे फाटा पुणे, जुन्नर तालुका, ओझर गणपती, जुन्नर तालुका. बर बर, दर्शन घेतलं का मग गणपती बाप्पाचं राजेश दादा? बाय. बर बर, धन्यवाद राजेश दादा लाईव्ह आल्याबद्दल. बर बर, ठीक आहे. अनुज दादा जेवण झालं का? कमेंट की दिसणार मला अनुज दादाच्या नंतर कमेंट दिसत नाही. अनुताई कमेंट टाका, अनुज दादा कमेंट टाका. नमस्कार विकास आप्पा. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. सुनीता ताईच्या लाईव्हला आपली ओळख झाली ना आप्पा?
नाही अजून व्हायचं आहे. बर बर अनुज दादा.
उलटे ना बारकी पळी काय करी
आम्ही शेतकरी बुलढाणा. आम्ही पण शेतकरीच आहेत ना आप्पा. उंदरावरून पाय घसरला गणपतीचा. उंदरावरून पाय घसरला गणपतीचा, गणपतीला चंद्र हसला. आभाळ झालं, आभाळ आलं भरून, ढग आले दाटून, पाऊस आला सरसरून. ताईचा लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भरभरून. अरे बापरे, खूप छान फरकांडे दादा, खूप छान आणि धन्यवाद बरं का. संजय दादा काय म्हणते, ती म्हणाली लवकर आल्या ताई, माझं जेवण चालू आहे. वहिनी साहेब जेवायला तर बोलवा. लाईक डन, धन्यवाद विकासाप्पा. काय असतं शेतात विकासाप्पा तुमच्या इकडं पिकं? अनुताई नाही आल्या का? नाही भाऊसाहेब दादा, कसं काय नाही आली काय माहिती. मी जरा लवकर चालू केली भाऊसाहेब दादा. आज ना आमच्या इथं गणपतीपाशी ना ही आहे, नाटक आहे, तर म्हणलं थोडा वेळ लाईव्ह घ्यावं, नंतर जायचंय तिकडं गणपती बाप्पापाशी. विकास भाऊ नमस्कार म्हणते फरकांडे दादा. सागर दादा नमस्कार. विनायक दादा नमस्कार. जेवण झालं का? हो झालंय विनायक दादा, जेवण झालंय माझं. सागर दादा किती झाले तुमचे सबस्क्रायबर? नमस्कार, जेवण झालं? हो हो झाले विनायक दादा. हो ताई, सुनीता ताईच्या लाईव्हला आलो होतो. हा हा, तिथंच बोलले होते दादा मी तुम्हाला. पूनम जाधव ताई नमस्कार. पूनम ताई, झाले पूनम ताई जेवण माझं, तुमचं झालं का? विनायक दादा नमस्कार. खूप मस्त व्हिडिओ बनवतात ते सुद्धा ताई तुम्ही. बर बर पूनम ताई. पूनम ताई तुमचे व्हिडिओ म्हणजे तुम्ही चेहरा ते नाही दाखवला ना आणखीन? तूर, कपाशी, सोयाबीन. ते कसं आमच्या इकडे जास्त कापूस नाही घेत बरं का, जास्त सोयाबीनच असते आमच्या इकडं. ताई दुपारी बापू दादाच्या आणि पूजा वहिनी आलो होतो लाईव्हला, तुम्ही पण होते पण. हो हो अनुज दादा, काय केलं अनुज दादा, मी 2-3 प्रश्न विचारले, मला दिसला होता तुम्ही लाईव्हला, पण नाही नमस्कार हे ते नाही केलं अनुज दादा तुम्हाला. मी काही थोडं बोलले आणि लगेच मग त्यांनी पण लाईव्ह बंद केली, गणपतीचा आवाज यायला म्हणल्या ना, त्याच्यामुळे त्यांनी बंद केली लाईव्ह. नाही बोलले मी तुम्हाला त्या लाईव्हला. पूनम ताई नमस्कार म्हणते तर फरकांडे दादा. अंजूताई, अंजूताई कोणत्या फरकांडे दादा?
भागवत हजारे, नमस्कार सर्वांना. नमस्कार, स्वागत आहे दादा. आजारी आहात का सागर दादा? बर बर, लाईव्ह बंद आहे का मग सागर दादा तुमची? भागवत दादा नमस्कार म्हणते फरकांडे दादा. राधे श्याम. हो हो संजय दादा, लागल्यात ना सोयाबीनला शेंगा लागायला चालू आहेत आता. आल्या आमच्या लाडक्या ताई आणि ताई. विकास आप्पा काय म्हणते, सोयाबीनला शेंगा लागायला चालू आहेत आप्पा. हर हर महादेव. झालं का भागवत दादा जेवण? सागर दादा, सर्दी ते झाली का काय मग तुम्हाला? अनुताई नमस्कार म्हणतात भाऊसाहेब दादा. मला अनुताई आणखीन दिसलेच नाहीत भाऊसाहेब दादा. आणि जे कोणी नवीन असतील त्यांनी जे की मी पिन ID ना त्यांना सपोर्ट करा सगळ्यांनी. फरकांडे दादाचं चॅनल आहे, जे कोणी नवीन असेल, सागर दादा तुम्ही पण सबस्क्राईब करा. सागर दादा, झाले का तुमचे सबस्क्रायबर कंप्लीट? दवाखान्यात जाऊन यायचं मग सागर दादा. जय जिजाऊ, जय शिवराय. नमस्कार ताई, कोमलताई. जेवण झालं का सागर दादा तुमचं? जे कोणी नवीन आहे त्यांनी खरंच आणि खूप छान फरकांडे दादाचे पण व्हिडिओ असतात, सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. 9 9 स्प्रे करा, खूप फायदा होतो, आवरेज वाढते, भाव पण चांगला भेटतो. फवारणी म्हणतात का संजय दादा? आताच फवारणी, तीन फवारण्या झाल्या संजय दादा आमच्या सोयाबीनच्या. ताई जेवण झालं? हो हो, झालंय कोमल ताई, झालंय माझं जेवण. हा सागर दादा, तुमचं पण चॅनल आहे, फरकांडे दादाला सबस्क्राईब करा आणि कमेंट टाका. फरकांडे दादा नंतर रिटर्न करतील तुम्हाला.
कोमलताई नमस्कार. नमस्कार महादेव दादा, कशी तुमची तब्येत? झालं का कमी दुखायचं? हो सागर दादा, मी पण सबस्क्राईब करते, कमेंट टाका तुम्ही. नमस्कार महादेव दादा, तब्येत कशी तुमची? हाताचं झालं का कमी? अनुताई नाही आले हो, कसं काय नाही आले कोमलताई? छत्रपती शासन, नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ फरकांडे दादा. माहित नाही महादेव दादा कुठे गेले की ब्ल्यू वाले. महादेव दादा नमस्कार. थोडी बरी आहे, चांगली बरी नाही झाली का आणखीन? जय मल्हार, जय मल्हार दादा. बपू दादा, सबस्क्राईब केले, कमेंट टाका मग दादा, नंतर मी रिटर्न तुम्हाला करते. कोमलताई, जेवण झालं का? मराठी माणसाला कधी पण सपोर्ट. धन्यवाद. नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र. 11 नंबर लाईक डन. बर बर. आरती ताई नमस्कार. भाऊसाहेब दादा म्हणते कोमलताई. अरे आरती वहिनी पण आल्या. आरती वहिनी नमस्कार. दिवाळीच्या आधी आहे का? बर बर, तारीख सांगा महादेव दादा. भाऊसाहेब दादा नमस्कार म्हणतात वहिनी पण. कोमलताई, जेवण झालं का? मनीषाताई नमस्कार, स्वागत आहे मनीषाताई तुमचं. संतोष दादा नमस्कार. संतोष शिंदे दादा नमस्कार. झालंय मनीषाताई, जेवण झालंय. गणपती बाप्पा पशी जेवण झाले आणि आता पण न भारुडाचा कार्यक्रम आहे आमच्या इथं, तर ऐकायला जायचे बघा. अनुताई आले आले, अनुताई आल्या बरं का. नमस्कार सगळ्यांना. चंद्रकांत दादा नमस्कार. अनुताई नमस्कार. अनुताई झोपली वाटतं. <laughs> तेवढी गरमी भाऊसाहेब दादा, तेवढं हे होई नाही ना, गार लागणे. नमस्कार संतोष दादा. काल फिक्स केली आहे, काल फिक्स केली का तारीख? बर बर महादेव दादा. झाले आरती वहिनी, जेवण झाले माझं. अनुताई, जेवण झालं का? आरती आहे, गणपती पशी आहे तुमचे भाऊजी संजय दादा. आरती केली आणि तिथंच थांबले. तर कार्यक्रम आहे, आता जायचंय, मला पण जायचंय, तर म्हणलं चला थोडा वेळ लाईव्ह घ्यावं.
अनिरुद्ध बोरकर जालनावरून. बर बर अनिरुद्ध दादा नमस्कार. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्ह लाईक करा. जे कोणी लाईव्हला नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. अरुण दादा करा. अनिरुद्ध दादा नमस्कार. नाही झालं दादा जेवण? हे जेवण झालंय दादा माझं. काय करतात तुम्ही दादा? अनिरुद्ध दादा. अनुताई नमस्कार. अरे बापरे, गाडवे दादा खूप दिवसानंतर आलात लाईव्हला. यशोदाताई रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी दादा, कसे आहात दादा तुम्ही? अनुताई नमस्कार. जेवण झालं का? आरती वहिनी विचारायल्यात. हो झाले माझं जेवण. सपोर्ट करा ताई, माझं पण चॅनल आहे. संतोष दादा कमेंट टाका मला. चांगली काय. देवीदास घुले ताई काय म्हणतात? ताई मला शॉर्टला कमेंट करायची ना लाईव्हची, मी आता सहज फोन हातात घेतला तेव्हा बघितलं. काही हरकत नाही ताई, स्वागत आहे लाईव्ह वरती. अनुताई काय स्वयंपाक बनवत होतात का? लिंक पडली नसेल भाऊसाहेब दादा तिला. शेतीविषयी व्हिडिओ असतात माझे. बर बर संतोष दादा कमेंट टाका, नक्की रिटर्न करेल मी. सगळ्यांनाच नमस्कार म्हणती. नमस्कार महादेव दादा, भाऊसाहेब दादा, आरती वहिनी, कोमलताई, ननंदबाई काय? हो नाही आलं आरती वहिनी, राहू दे. सुपर चॅट आहे ना मेंबरशिपचं, जाऊ द्या. नको आरती वहिनी, उगाच नको वाटते तो कुणाचे असं डायरेक्ट करा म्हणायला. बघू तर आपापल्या मेहनतीनं होईल ना तसं करू. ता जातील, थोडे वेळ लागल पण होईल. खरंच ना असं नग वाटतंय ना उगाच कुणाचे असे पैसे हे ते नको वाटते तो. गाडवे दादा काय म्हणते? तर प्रभाकर दादा रामकृष्ण हरी. माझं गाव सातारा आहे, तुमचं कोणतं? माझं अंबाजोगाई आहे संतोष दादा. पाटील दादा नमस्कार. ताई आता तब्येत कशी आहे? बरी आहे ना दादा माझी तब्येत आता चांगली आहे. भाकरी, कारलं आणि खिचडी अनुताईकडे जेवायला आहे. रामचंद्र दादा नमस्कार. अनुताई दिवाळीच्या आधी. अरे बापरे, खुश मामला आहे मग आता महादेव दादांचा. शिवप्रसाद दादा काय म्हणते? काय चाललंय ताई? काही नाही दादा, निवांत आहे बघा. अनुताई जेवण झालं का? नाही झालं अनुताईचं जेवण, स्वयंपाक झालाय. कोमलताई चला जेवाय जाऊ तिच्याकडे. मजेत आहोत ताई तुमच्या आशीर्वादाने. बर बर गाडवे दादा, खूप दिवसानंतर दिसलात बरं का गाडवे दादा. मला कुणाच्या लाईव्हला पण नाही दिसलात तुम्ही अशात. अनिल दादा नमस्कार. अनिल दादा स्वागत आहे लाईव्ह वरती. कशा आहात अनिल दादा? वहिनीची डिलिव्हरी झाली का हो? हे भगवान कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद हे वाक्य आप कब आए? अनिल दादा वहिनीची तब्येत सांगा कशी ते.
अनुताई नमस्कार. पाटील दादा नमस्कार म्हणतात देवीदास घुले ताई. लाईक डन, धन्यवाद. रामकृष्ण हरी. आली आहे तुमची वहिनी. बर बर संजय दादा, पोटभर जेवल्या का नाही की? ननंदबाईची लाईव्ह चालू म्हणून पटकन आल्या काय की? नमस्कार वहिनी, स्वागत आहे. कोण बोलत नाही? अरे बापरे, नाही अनिल दादा, मी बोलायले ना. ननंदबाई म्हणजे तुम्ही मला नाही नाही आरती वहिनी, आपल्या मानायचं नाही, मी सगळ्यांनाच आपलं मानते बरं का. पण मला कसं वाटतंय ना, आपापल्या कष्टानं झालेलं बरं. आता कसं ना, दुसऱ्याला कसं म्हणायचं बरं आपण टाका म्हणून, तसं नको वाटतंय हो. आपल्या तर सगळेच आहे. ही जेवढी काही माझी युट्यूब फॅमिली ना, सगळी आपलीच आहे. आपलं म्हणूनच मी बोलते वहिनी. तसं काही नाही बरं का वहिनी, पण असं डायरेक्ट नाही ना म्हणा वाटत हो. कुणाचे पण असे हेच असतात ना. अंजली ताई नमस्कार. पत्रिका कुणाला नाही? बर बर, एक व्हिडिओ करा आणि व्हिडिओ टाका. हे महादेव दादा, 13 नंबर लाईक डन केला आहे मी. बर बर दादा. अनुताई, जेवण झालं का? अनिल दादा विचारायले का? अनिल दादा, वहिनीची तब्येत विचारते मी. ओम नम शिवाय नंदबाई, धन्यवाद. ओम नम शिवाय आरती वहिनी. तसं काही नाही हो आरती वहिनी. आरती ताई नमस्कार हो. अनिल दादाला नमस्कार करा आरती वहिनी. ताई, मी आज 7 वाजता लाईव्ह घेतली, ट्राय केलं. हो का? आलते का मग वहिनी, ताई आलते का बरेच जण? अनिल दादा नमस्कार. अंजली ताई हाय. सर्वांना शिक्षक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अनुताई काय बनवले? अनुताईने सांगितलं ना महादेव दादा वरी. विठ्ठल पंताची लाडकी लेक निवृत्ती ज्ञानदेव सोपान काका यांच्या पाठची बहीण संत श्री मुक्ताबाई, तशी माझी मोठी सख्खी पवित्र गुरु यशोदाताई. धन्यवाद गाडवे दादा, धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल आणि तुमच्या सपोर्टिव्ह कमेंटबद्दल. अरे बापरे अनिल दादा, खूप छान झालं ना, छान झालं ना अनिल दादा. पेढे पाठवून द्या अनिल दादा. अनिल दादा नमस्कार, जेवण झालं का? आरती वहिनी, अनिल दादाला मुलगा झाला, तुम्हाला माहिती झालं होतं का? अभिनंदन. पेढे कधी मग? नाही आरती वहिनी, नाही झालं का जेवण? देणार की अनुताई. पाऊस आहे का ताई तुमच्याकडे? नाही संजय दादा, नाही, कालपासून नाही पाऊस. पाऊस आहे का? नाही नाही संजय दादा. काय म्हणतात मग वहिनी, काय जेवायला बनवलं होतं? शिला वहिनी, आरती वहिनी, तुम्ही काय बनवलाय स्वयंपाक?
किती दिवस झाले म्हणतात अनुताई अनिल दादा. सर्व दादांना नमस्कार. अनिल दादा कुठे? मला बहीण म्हणत आहेत. नाही हो, सगळ्यांनाच विचारलं आरती वहिनी त्यांनी. नमस्कार अनिता वहिनी, माझे शेतकरी जीवन. नमस्कार, स्वागत आहे. झाला का स्वयंपाक येते अनिता ताई? हो, शिवदादा होते, सुरेश दादा आणि श्रावण दादा होते. बर बर. पब्लिक केली का मग ताई? लाईव्ह पब्लिक केली का? प्रायव्हेटच आहे? लगेच पब्लिक करून टाका, नंतर बघते मी तुमची लाईव्ह. पाटील दादा झोपले का? पाटील दादांना कमेंट करून करून थकले बरं का. सुरुवातीला त्यांनी सुरुवात केली, भाऊसाहेब दादा आणि त्यांनी असतील आता पण. पाटील दादा झोपले का? आशिष दादा नमस्कार. गणपती बाप्पा नमस्कार. हे गणपती बाप्पा मोरया. नमस्कार आशिष दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. डाळ भट्टी. संजय वहिनी, आमच्या इकडे नसते हो, येतच नाही बरं का कुणाला करायला. आमच्या इकडे नाही करत डाळ भट्टी. रेसिपी बघून करावं काही की एकदा. लक्ष्मीताई भुमरे नमस्कार ताई. अनुताई 7 दिवस झाले. बर बर, काळजी घ्या अनिल दादा. आशिष दादा नमस्कार म्हणतात. अनुताई, जेवण झालं का तुमचं? हो अनिता ताई, माझं झालं जेवण. तुमचं झालं का? काय करायला तुमचं बाळ? नमस्कार. हो अनिल दादा नमस्कार. नाही अजून प्रायव्हेट आहे. बर बर, पब्लिक करून टाका ताई, कारण त्याच्या पण नंतर व्ह्यू येतात ना, त्याच्यामुळे म्हणते बरं का. हो, जेवण झालंय. आशिष दादा, आशिष दादा नमस्कार. अनिल दादा म्हणालेत. हो अनुताई. वहिनी गेलात का? आरती वहिनी? जेवण झालं, बाळ झोपले. बर बर अनिता ताई. ननंदबाई, जसं तुम्ही मला तुमचे मान नाही तसं आणि तरी कुठे. नाही नाही आरती वहिनी, मी हक्कानं बोलते बरं का. आरती वहिनी, राग राग मानून घेऊ नका, मी खरंच हक्काने बोलते तुमच्याशी. तुम्ही जर आलात ना, मला खूप छान वाटते बरं का आरती वहिनी. पण कसं आहे, मी म्हणजे असं सांगू का, मी बऱ्याच लाईव्हला बघितलं, लाईक करा, सुपर चॅट करा. म्हणजे मला पण माहिती नव्हतं सुपर चॅट केल्यानंतर पण डॉलर होतेत म्हणून. तर होते तर ना, पण पण दुसऱ्याचा पैसा उगाच नको ना, त्याच्यामुळं ना नाही म्हणा वाटत बरं का मला. तुम्ही मनानं केलं, छान वाटलं, पण नाही तसं नाही म्हणा वाटत. लाईक करा, सबस्क्राईब करा, ह्याला काही पैसे कटत नाहीत बरं का, पण त्याला कटतेत ना, त्याच्यामुळे नको वाटते.
गाडवे दादा काय म्हणते? चंद्रभागा तीरावर विठ्ठल रुक्मिणी मंदिराची पडली सावली. यूट्यूबवर वारकरी संप्रदाय संत मुक्ताबाई रूपी यशोदाच्या गुरु बहीण मला लाभली. खरंच ताई, तुम्हाला जन्म देणारी धन्य ती माता माऊली. धन्यवाद गाडवे दादा, खूप छान कविता तुमची. लिंबाजी शिंदे दादा नमस्कार. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. संजय दादा नमस्कार. यशोदा माझी लाडकी, कशी आहात तुम्ही? मस्त आहो संजय दादा, तुम्ही कसे आहात? पाटील दादांना कमेंट करायला सांगा हो. पाटील दादा शिशीवर असाल तर कमेंट करा. घुले ताईला बोलायचे. पेडे दादा नमस्कार. आरती ताई विसरल्या मला. आशिष दादा नमस्कार म्हणल्या ना, पेडे दादा आताच म्हणल्या. नमस्कार, धन्यवाद गाडवे दादा. अनिल दादा शेगाव. डब्यात डब्बा, डब्यात केक, आरती ताई लाखात एक. खरंच छान आहेत बरं का आरती वहिनी. रामकृष्ण हरी गायत्री ताई, धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. गायत्री ताई, झालं का जेवण तुमचं? जय भीम ताई, कुठून बोलत आहात? जेवण झालं का? शिवाजी दादा अंबाजोगाईन बोलते. नमस्कार शिवाजी दादा, जय भीम, स्वागत आहे. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. ताई आता बघा, स्वतःच्या आवाजात व्हिडिओ बघायला खूप छान वाटतो. बर बर अनुज दादा, नक्की आता इथून पुढे पण माझ्याच आवाजात बनवीन बरं का. ननंदबाई तसं तुमच्या दादाला सांगा तुम्ही. भरत दादाला सांगू का, का अनिल दादाला म्हणतात वहिनी? नाही आलं माझ्या लक्षात. अशोक दादा लाईक डन. धन्यवाद अशोक दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. ताई तुमची पट्टी पोत बघितली, ती म्हणे मला पण ताईसारखीच पोत करा. असं का? बर बर संजय दादा घ्या बघून आणि करा मग वहिनीला लगेच. पेडे दादा, मी कोण विसरत नाही पण माणसे मला विसरून गेले. नाही नाही ना, हे आरती वहिनी नाही विसरले बरं का. तुमचं झालं का जेवण? हो झाले गायत्री ताई, माझं झालं जेवण. मग कीर्तन हे ते झाले का गायत्री ताई आता गणपती बाप्पापाशी? भरत दादाला सांगू का? घरी बसल्यासारखं खरंच ना वहिनी, खरं खूप छान वाटते बरं का. भरत दादाच आला नाही अशात लाईव्हला. पाटील दादाच्या लाईव्हला होते मी रात्री, खूप छान लाईव्ह झाली त्यांची. हो छान असती पाटील दादाची लाईव्ह. छान आहे अशोक दादा. मी एखाद्या वेळेस आल्यानंतर नक्की बोलल बरं का मी भरत दादाला पण.
तर सगळ्यांना निरोप घेते. गणपतीकडे जायचे आरती वहिनी आणि आज कार्यक्रम आहे गणपतीपाशी. तर लाईव्ह इथंच थांबवते बरं का मी. धन्यवाद, सगळ्यांनी सपोर्ट केला त्यासाठी. मला बोलत आहे अनिल दादा, नाही कमेंट समजली मला. स्वातीताई पवार, लाईक डन ताईसाहेब. धन्यवाद ताईसाहेब. तर सगळ्यांनी सपोर्ट केला त्याबद्दल खरंच धन्यवाद. कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. राधे राधे. गजानन दादा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. राधे राधे. प्रदीप पाटील, नमस्कार दादा. चला तर थांबवते. शुभरात्री सगळ्यांना आणि धन्यवाद. वहिनी, चुकलं असेल कोणाला बोलताना तर खरंच क्षमा असावी. आणि भरतदादा जर लाईव्हला आले तर नक्की भरतदादाला पण बोलेल मी. लाईक करा, कमेंट करा, सब करा. धन्यवाद सविता ताई. आरती वहिनी गेलात का? असाल तर कमेंट टाका एक आणि थांबते मी आता. आदिनाथ माऊली महाराज, रामकृष्ण हरी दादा, शुभरात्री संजय दादा.